हॅलो नमस्कार. दुपारची वेळ आहे आणि आम्ही इकडे शेंगाच्या पोळ्या बनवत आहोत. जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं, अगोदरचा व्हिडिओ इथे स्टॉप झालेला आहे आणि हा व्हिडिओ इथूनच कंटिन्यू केलेला आहे. तर एकच म्हणेन, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका, कमेंट करूनही नक्की सांगा. तर शेंगाच्या पोळ्या बनवलेल्या आहेत, मावशीने लाटून दिल्या, आम्ही सेकलेल्या आहेत. म्हणजे आरामात एक दीड तास लागलेला आहे. दीड किलोचं प्रमाण मी घेतलेलं होतं, पूर्णपणे बनवलेले आहेत. तर एकाला दोघी होतो म्हणून थोडंसं लवकर आवरलेलं आहे. आणि तसं तर मी जसं तुम्हाला अगोदर म्हणलेलं आहे, दीपक नंतर सांगितलेलं आहे. अगोदर जर सांगितलं असता तर मी तयारी केली असती, पण आता उद्या जायचं आहे आणि वेळ कमी आहे. कमी वेळामध्ये सगळं आवरून मला आणखीन परत हे सगळं मला थंड करायचं आहे, म्हणजे थोडंसं हडकल्यानंतरच पॅक करायचं आहे. त्यामुळे ह्या रूममध्ये मी एक कपडा अंतरलेला आहे आणि त्यावरती या पोळ्या पसरवलेल्या आहेत आणि फॅन ऑन करते, म्हणजे हवा लागल्यामुळे थोडंसं लवकर ते हडकलं जातं. तर तिकडंच मी ते सगळं टाकलेलं आहे आणि जेही सामान आहे दीपकडे घेऊन जायचं ते पण मी तिकडेच ठेवलेलं आहे, कारण नंतर विसरू नये. जाते वेळेस आपली घाईगडबड वेगळीच असते, वेगळाच गोंधळ असतो, मग त्या वेळेमध्ये एक आठवतं एक विसरतं असं होतं, म्हणून मी सगळं तिकडेच ठेवलेलं आहे. तर इकडे दिनेश काय बघत आहे तर तिकीट कालच घेऊन आलेले आहेत आणि मी ते ठेवलेलं होतं तिथं. तर तेच बघत होता की टायमिंग वगैरे म्हणजे कधी निघायचं आहे घरात नाही. यांना विचारलं तर उद्या लवकर जायचं आहे लवकर जायचं आहे एकच म्हणत आहेत आणि त्यांनाच ते घाई गडबड. त्यामुळे दिनेश बघत होता की टायमिंग काय आहे, तर पाच वाजता निघाय म्हणजे सॉरी पाच वाजता निघायचं नाही, पाच वाजता ट्रेन आहे, तर आम्हाला चार वाजताच घरातनं निघावं लागेल तेच म्हणत होता दिनेश. म्हणून सगळी कामं थोडंसं फास्टमध्ये आवरली. आता ही मॉर्निंगची वेळ आहे, आजचा वार शनिवार आहे, म्हणजे आजच आम्हाला निघायचं आहे जाण्यासाठी. तर अगोदर मी देवपूजा केली आणि आज देवपूजा ना थोडीशी वेगळी तुम्हाला वाटत असेल, म्हणजे मी देवपाट काढलेला आहे. देवाच्या आहेत ना डायरेक्ट मी जे आपलं मंदिर आहे ना मार्बलचं त्यावरती आसन अंतरला ठेवलेलं आहे, म्हणजे थोडीशी जागा जास्त भेटलेली आहे. जे मी देवाला ठेवलेलं होतं ना त्याच्यामध्ये देवाला थोडंसं जागा जे आहे ना हे होत होतं, म्हणजे एकाला एक एकाला एक लागून असे देव मी ठेवत होते, त्यामुळे थोडीशी अडचण वाटत होती, ते पण मी काढलेलं आहे. मावशीची आंघोळ वगैरे झालेली आहे आणि मावशी आज जाणार आहेत. कालच जायचा विचार होता पण काल पोळ्या वगैरे बनवायच्या होत्या आणि एकला होणारही नव्हतं, तर मावशीची खूप मदत झाली काल मला. आज जाणार आहेत त्या आणि मावशी त्याला आणखी थोडासा वेळ आहे तोपर्यंत म्हटलं की शेंगदाण्याची चटणी वगैरे वाटून देतील. आणि इकडे शेंगदाणे पण भाजले आहेत, म्हणजे काल मला चटणी वाटणं झालंच नाही, तर आज थोडीफार मी कामं आवरत आहे, म्हणजे चटणी वाटणं परत बॅगा भरणं हे सगळं आहे. तर इकडे शेंगदाणे मी खरपूस असे भाजून दिले. तर खलबतमध्ये अगोदर जिरे वाटलेले आहेत, त्यामध्ये शेंगदाणे, लसूण, आल्याची पेस्ट आणि लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ हे सगळं टाकून बारीक वाटण करायचं आहे. मिक्सरमध्ये न वाटता खलबतमध्ये वाटत आहेत मावशी, कारण खलबतमधली जी चटणी असते ना खूप चवदार होते, मिक्सरमध्ये एकदम बारीक होतं ते एकसारखं होतं, त्यामुळे चव तितकी येत नाही. आणि असं म्हणलं जातं जितकी मेहनत केलं आपण तितकं ते टेस्ट येतो त्या वस्तूला. तर मावशी वाटून देत आहेत तोपर्यंत मी स्वयंपाक करून घेते. मावशी थोड्या वेळ जायला निघतील आणि मावशीला पण देण्यासाठी मी भाकरी वगैरे बनवत आहे.
टाईम बघू शकता, सकाळचे पावणे अकरा वाजलेले आहेत आणि किचनची सगळी कामं आवरलेली आहेत. किचनच्या कामापासून फ्री झाली, देवपूजा झालेली आहे आणि आता नंबर आहे बॅगा भरण्याचा. तर जे जे दीपककडे न्यायचं आहे सगळं मी इकडच्या रूममध्ये आणून ठेवलेलं आहे. तर हे बघा, म्हणजे मुंग्या पण आलेल्या आहेत. <laughs> म्हणजे इथं मी पोळ्या ठेवलेल्या होत्या ना, लाईट ऑन करते अगोदर. तर सगळी वस्तू जी आहे ना इथं कोपऱ्यामध्ये मी ठेवलेली आहे, म्हणजे नंतर माझ्या म्हणजे आठवण राहावं म्हणून इथं आणून ठेवलेलं आहे, काही यामधली विसराविसर होऊ नये. आणि ह्या ज्या पोळ्या आहेत ना शेंगाच्या, त्या मी अशा पसरवून ठेवल्यात, म्हणजे हडकत राहतील. आणि यांचे कपडे वगैरे बॅगा सगळं इथंच ठेवलेले, काही शोधायचं नको नंतर मला, कारण जात वेळेस ना घाई गडबड असते आणि त्यामध्ये एखादी वस्तू विसरली की मग परत येणं नेणं ते तर होणारच नाही आहे. तर ही सगळी कामं आवरली, किचन पण आवरलेली आहे. सोनल येणार आहे, म्हणजे दोन दिवस आम्ही जाऊन येईपर्यंत सोनल घराकडे राहणार आहे. तर आज देव थोडेसे चेंज दिसत आहेत ना, म्हणजे देवपाटा मी काढलेला आहे आणि किचन पण क्लीन आहे, भांडे वगैरे क्लीन केलेत. आणि इथं जे आहे ना स्वयंपाक ते पॅक करून न्यायचं आहे मला, ते ठेवलेलं आहे मी. तर अगोदर मी ड्रेस दाखवते तुम्हाला जे मी घेतलेले आहेत, म्हणजे ट्राय केलेले नाही आहेत मी आणखीन, दोन जोड आहेत आणि तुम्हालाही दाखवते. आणि एक मी आता घालणार आहे, म्हणजे जाते वेळेस घालणार आहे एक आणि एक येते वेळेस, दोन ड्रेस मी घेतलेले आहेत. तर एक ड्रेस असा आहे जॉकी टाईप, छान वाटत आहे ना ताईंनो. तर बघू शकता एक ड्रेस मी असा घेतलेला आहे जे जॉकी टाईप आहे, म्हणजे वरून जॉकेट येतो आणि आतमधून इथं अशी डोर पण लावलेली आहे. तर छान वाटला मला, म्हणजे गायत्रीला मी सेम असा ड्रेस घेतलेला आहे, असाच म्हणजे टॉप यावरती लेगिन्स आहे, तर हे घेतलेलं आहे. आणखीन एक अशा टाईपमध्ये म्हणजे असा लॉंग ड्रेस घेतलेला आहे. तर यामधला एक ड्रेस मी आता घालणार आहे जात वेळेस आणि एक येत वेळेस घालणार आहे. तर फायनली मी ही जॉकेट टाईप जे ड्रेस आहेत ते घातलेले आहे आणि हे जे कपडे आहेत ना एकदम ओलेकीच झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि वातावरण पण असं थंडगार झालेले, त्यामुळे कपडे लवकर हडकत नाही आहेत, म्हणून मी इकडे तिकडे चेअरवरतीच टाकलेले, बाहेरही टाकता येईना, एकदम वातावरण असं झालेलं आहे. आणि सोनल पण येईल इतक्यामध्ये, तोपर्यंत मी रेडी वगैरे होते आणि बॅग भरून घेते, म्हणजे काही विसराय नको आणि सगळं व्यवस्थित ठेवायचं आहे एकाच बॅगमध्ये, म्हणजे दोन दोन बॅगा करायचे नाही आहेत मला, एकच बॅग घ्यायची आहे कारण लांबला प्रवास आहे. तर सगळं व्यवस्थित एकाच बॅगमध्ये ॲडजस्ट करणार आहे, कारण दोन दोन बॅग आणायला नको वाटतात. तर चला पटकन बॅग रेडी करते आणि पाच वाजता ट्रेन आहे, त्यामुळे थोडंसं लवकरच निघायचं आहे. आणि यांचं कसं असतं ना, आल्यानंतर खूप घाई गडबड करतात, मग ते येण्या अगोदरच मी बॅग वगैरे आवरून ठेवते. तर हे डबे मी क्लीन करून ठेवलेले आहेत, पाणी पण स्वच्छ पुसून घेतलेले आहे, हडकलेले डबे. तर यामध्ये भजी जी हे भाजी वगैरे आता मला न्यायचं आहे ते पॅक करणार आहे. तर इकडे दोन बॅग आहेत, तर यामधली मी मोठी बॅग घेणार आहे. दोन बॅग आणलेल्या आहेत, तर छोटी बॅगमध्ये सगळं बसणार नाही आहे कारण खूप काही आहे. म्हणजे काही ड्रायफ्रूट आणलेले आहेत, बाकीचं मी घरी बनवलेलं आहे. चकली आहे, चिवडा आहे, परत मसाला शेंगदाणा, शेंगाची पोळी, हे सगळं मला एकाच बॅगमध्ये सगळं पॅक करायचं आहे. थोडेफार कपडे पण आहेत, सगळं मी म्हणजे म्हणून थोडंसं लवकरच मी लागलेले, म्हणजे सगळे व्यवस्थित निवांत ठेवता यावं. तर अगोदर अगोदर मला काही समजत नव्हतं की कशा पद्धतीने मी काय काय ठेवू, म्हणजे आता लांबला प्रवास आहे आणि एकाच बॅगमध्ये सगळं मला व्यवस्थित ठेवायचं होतं. आणि इकडे हे जे पोते आहेत ना ते टुबाचे आहेत, म्हणजे तिकडं वरती बसत नव्हते म्हणून दिनेशने दोन पोते इकडं आणून ठेवलेले आहेत. तर अगोदर मी विचार केला की चकली ठेवावी, चकली ठेवलं भरपूर स्पेस धरत होतं. नंतर विचार केला जे हे ड्रायफ्रूट आहेत म्हणजे जसं खारी, बदाम, काजू हे जे आहेत ना ते पॉकेट ते खालच्या साईडला ठेवूया आणि मग वरच्या साईडला हे सगळं ठेवूया, असं केलं. म्हणजे थोडंसं मला समजत नव्हतं, डोकं चालत नव्हतं की एकाच बॅगमध्ये हे सगळं मी कसं ॲडजस्ट करणार, कारण दोन बॅगा केल्या की मग न्यायला आपल्यालाच परेशानी होणार आहे म्हणून असा विचार केला होता. तरी पण बघा चिवडा वगैरे यामध्ये बसणार नाही कारण ते भरपूर स्पेस धरतं, म्हणून त्यासाठी मी एक पिशवी करणार आहे ज्यामध्ये आमची खाण्यापिण्याची वस्तू आणि तिथं आत्याचा मुलगा राहतो, अगोदर त्यांच्याकडे जायचं आहे, मग त्यांच्यासाठी थोडंफार पॅक करून मी वेगळ्या पिशवीत घेणार आहे. आणि ही जी बॅग आहे या बॅगमधलं जे हे आहे ते तसंच दीपकला देता येईल, म्हणजे तिथं गेल्यानंतर काही काडाकाडी नको. आणि तसं जर दीपक म्हणत होता जास्त वेळ देणार नाहीत मम्मी भेटण्यासाठी, पंधरा ते वीस मिनिट देतील, त्यामुळे मला ते पण विचार होता की तिथे गेल्यानंतर सगळं पंधरा वीस मिनटामध्ये दीपकला भेटू, बोलू का, हे सगळं बॅगमधलं आवरून म्हणजे सगळं काढून वेगळं काढून देऊ, काय करू ते सम समजत नव्हतं, सुचत नव्हतं की मी काय करू. त्यामुळे मी काय केलं, ह्या बॅगमध्ये सगळं पॅक करायचं जे दीपकला द्यायचं आहे आणि जे आम्हाला खाण्यापिण्यासाठी लागणार आहे, म्हणजे आता लांबला प्रवास आहे, रस्त्यानं जेवण्यासाठी लागणार आहे आपल्याला, परत खाण्यासाठी थोडाफार चिवडा मी वेगळा घेतलेला आहे. परत तिकडं आत्याचा मुलगा पण राहतो, तर त्यांच्या घरी जायचं आहे, तर तिथं पण मी थोडंफार पॅक करून घेतलं. भजी भाकरी त्यांना पण गावाकडली वस्तू जी आहे ना खूप मिस करतात, तिकडं बनवत नाहीत भजी वगैरे असं काही, त्यामुळे तिकडेही मला घेऊन जायचं होतं. म्हणून विचार केला की एखादी पिशवी बनवावी आणि त्या पिशवीमध्ये हे सगळं ठेवावं आणि ह्या बॅगमधलं काहीच काडाकाडी नको. गेल्यानंतर अशीच बॅग काढून दीपकच्या हातात दिली तर सगळंच होऊन जातं, म्हणजे कमी वेळामध्ये जे आहे ना जसं ॲडजस्ट होईल तसं आपल्याला करायचं असतं. तर अगोदर मी साबणं ठेवत आहे. आता तुम्ही म्हणसाल ताई तिथं साबण वगैरे भेटत नाही का, इथून नेत आहेस तू, तर सगळं भेटतं तिथं, इथल्यापेक्षा जास्त भेटतं, पण दीपकला बाहेर जाण्याची परमिशन नाही आहे, त्यामुळे हे सगळं मी घेऊन जात आहे. साबण असो, कपड्याचं साबण, अंगाचं साबण, हे सगळं मी घेतलेलं आहे. परत पेस्ट आहे, ब्रश आहे, हे सगळं मी घेतलेलं आहे. आणि इथं थोडेफार खारीक जे आहेत, मनुके जे हे ड्रायफ्रूट आणलेले आहेत आम्ही, थोडेफार मी घरी ठेवले आहेत, म्हणजे सगळेच तिकडे घेतलेले नाही आहेत. तर अशा पद्धतीने बॅगमध्ये हे सगळं मी पॅक केलेलं आहे. आणि जे कपडे वगैरे आहेत ना, बनियान वगैरे इकडच्या साईडला मी म्हणजे साईडला पॅक करत आहे, कवर काढत आहे, कारण कवर जे आहेत ना ते भरपूर स्पेस धरतात, म्हणून मी कवर नाही घेतले, फक्त कपडेच ठेवून दिलेले आहेत. आणि थोडेफार आमचे कपडे आहेत, म्हणजे माझा आणखीन एक ड्रेस आहे, यांचे कपडे आहेत तिथं यानंतर चेंज करण्यासाठी, ते सगळं मला एकाच बॅगमध्ये ठेवायचं आहे. परत हे बिस्किट, खारा बिस्किट दीपकला खूप आवडतात, ते पण एक पॅकेट म्हणजे दोन पॅकेट ठेवले, छोटे पॅकेट आहे ते, आणि घरी ठेवलेलं आहे.
तर आता हे जी चकली आहे ती वरच्या साईडला ठेवून देते. चिवडा यामध्ये बसणार नाही आहे. चिवडा ठेवल्यानंतर कुठलीच वस्तू भेट बसणार नाही, चिवड्यानेच बॅग भरणार आहे. त्यामुळे फक्त चकली मी ठेवली आणि चिवड्यासाठी वेगळी मी पिशवी घेतलेली आहे, त्या पिशवीमध्ये सगळं ठेवणार आहे. तर थोडंफार मी ठेवलं. आता आलेली मी इकडं भजी जी चटणी वगैरे मी बनवली ते घेण्यासाठी. तर डबे व्यवस्थित हडकलेले आहेत, पाणी पूर्णपणे निचरा झालेले आहे. जेही वस्तू मी घेत आहे सगळं छान गार झालेले आहे. कुठलीही वस्तू गरम पॅक करायची नाही, कारण एकतर पावसाळा दिवस आहे आणि गरम पॅक केलं आणि आपण पॅक बंद ठेवलं उद्यापर्यंत तर ते खराब पण होतं. म्हणून मी व्यवस्थित अगोदर गार होऊ दिलेला आहे आणि मगच भरत आहे. म्हणजे भजी वगैरे मी कालच बनवली, एकदम छान टेस्टी भजी बनलेली आहे. पण मी कशा पद्धतीने बनवली शेअर करू शकले नाही, कारण तो व्हिडिओ माझ्या हातातनं डिलीट झालेला आहे. तर इकडे भजी अगोदर मी पॅक करत आहे आणि हे जे डब्बा आहे ना त्यामध्ये भजीच घालणार आहे मी, कारण मी तुम्हाला जसं म्हणलं आत्याच्या घ आत्याच्या मुलगा तिथं राहतो, त्यांच्या घरी जायचं आहे, तर त्यांच्यासाठी ह्या डब्यामध्ये मी भजी वगैरे पॅक करून घेत आहे. आणि भाकरी मी घरी बनवल्या नाही आहेत, कारण आता घरची भाकर आपली थोडीशी जाड असते आणि या दिवसामध्ये आपली घरची भाकर जास्त वेळ राहत नाही आहे, ते पॅक करून न्यायला तर नकोच. त्यामुळे मी काय केलं, मार्केटमधनं जे आहे ना भाकरीचे पॅकेट दोन मी दिनेशला आणायला लावलेले तेच घेऊन जाणार आहे. म्हणजे ते भाकरी भरपूर दिवस राहतात, कारण ते एकदम पातळ असतात त्यामुळे. तर इकडं सगळं मी पॅक करून घेतलेलं आहे. तर चला तिकडच्या रूममध्ये, म्हणजे तिकडे बॅग आहे म्हणून माझ्या हेरझाऱ्या सतत होत आहेत. किचनमध्ये काय लागलं घ्यायला यायचं, मग तिकडे घेऊन जायचं, नुसतं हेरझाऱ्या करण्यामध्येच वेळ जात आहे. आणि अगोदर अगोदर ना विचार येतो की की मी काही विसरत तर नाही आहे ना, कारण तिथं गेल्यानंतर जर आठवण आली तर मग आपल्याला नेताही येणार नाही. एकदम लांबला प्रवास आहे, एक वेळा ट्रेनमध्ये बसलं की मग संपलं. तर इकडे तेल पण मी कडवून घेतलेलं आहे, म्हणजे तेलामध्ये जिरं मोहरी टाकून छान कडवून घेतलं. गार झाल्यानंतरच मी इथं बॉटलीमध्ये भरलेलं आहे. आणि हे जे आहेत ना डबे मी कवरमध्ये पॅक करत आहे, कारण ह्याच्यामध्ये ट्रेनमध्ये बसल्यानंतर ते लूज झालं, टोपण निघालं तर ते मग सगळं बॅग सगळी भजी होणार आहे. म्हणून मी काय केलं, दोन्हीला एक कवर घातले डब्याला आणि तेलाचं बॉटल आहे त्याला पण कवर घातलेले आहेत आणि सगळं व्यवस्थित मी बॅगमध्ये ठेवून दिलं. आणि हे जे साबणं वगैरे आहेत ना, म्हणजे थोडेफार मी घरी ठेवले, थोडेफार दीपककडे घेतलेले, ते पण मी व्यवस्थित अलमारीत लावलेले आहेत, कारण मी गेल्यानंतर हे कोण ठेवणार, घरभर पसारा होतो. सोनल येणार आहे तरी पण सगळं मी व्यवस्थित ठेवलेलं आहे. ते आल्यानंतर मग स्वयंपाक पाणी हे ते हेच राहणार आहे तिच्या मागं. तर इकडे टावेल घेतलेले, एक दोन रुमाल घेतलेले, दीपक मागितला तर देण्यासाठी घेतलेला आहे. आणि टावेल पण दीपकला जाता वेळेस दिलं, ते पण खराब झालं असं तर हे टावेल देऊन येणार आहे, मग ते पण मी साईडला ठेवून घेतलेत, कपडे ठेवून घेतलेले आहेत. तर बॅग रेडी करत होते तोपर्यंत सोनल आलेले आहे. दिनेश पण गॅरेजला गेला, आत्ता आलेला आहे. तर इकडे शेरू संग यांची मस्ती चालू आहे. शेरू बाहेर जातो ना असं त्याला घेऊन येणं, बांधून ठेवणं, कारण अंग सगळं चिखल करून येतो आणि पूर्ण फरशी चिखल करत आहे शेरू. तर या भाकरी पण मी मागवलेल्या आहेत. मी मार्केटमध्ये मी जसं मी तुम्हाला म्हणलेलं आहे, घरच्या भाकरी राहणार नाही त्या दिवसामध्ये, उन्हाळ्यात चालतं पण या दिवसामध्ये थंड वातावरण आहे त्यामुळे. तर या भाकरी व्यवस्थित राहतात आरामात, आठ नऊ दिवस ठेवून मुलं खाल्ले तरी पण चालतं. तर या भाकरी पण मी पॅक करून घेतलेल्या आहेत. आणि इकडे शेंगाच्या पोळ्या हे पण व्यवस्थित हडकले, म्हणजे कालच मी अशा पद्धतीने फॅनच्या हवेला ठेवलेलं होतं, तर व्यवस्थित हडकलेले आहेत, तर ते पण मी पॅक करून घेतलं. दोन ठिकाणी घ्यायचे आहेत, म्हणजे एक आत्याच्या मुलाची मुलाच्या घरी जाणार होतं तिथं देण्यासाठी आणि थोडीफार आम्हाला जेवण्यासाठी आणि थोडेफार मी दीपकला इकडे पॅक करत आहे. तर आता दुपारची वेळ आहे, यांना फोन केला होता जेवण करायला या, म्हणजे दोन वाजलेले आहेत, आणखीन जाणार नाही घरातनं, पण सगळी पॅकिंग तरी मला अगोदरच करावी लागेल, कारण हे आल्यानंतर अजिबात थांबणार नाहीत. खूप घाई गडबड, खूप धावपळ करतात आणि त्यामध्ये काही वस्तू विसरतात पण घाई गडबडीमध्ये. त्यामुळे म्हटलं की शांतपणे आपलं आपण अगोदरच पॅकिंग करून घ्यावं, कारण हे घरी आल्यानंतर मग एकही मला आठवणार नाही, कारण त्यांची घाई गडबड वेगळीच असते घरी आल्यानंतर. तर इकडं सगळ्या पोळ्याच्या आहेत ना ते पॅक केल्या आणि थोड्याफार घरी ठेवले आहेत. म्हणजे आता सोनल आहे, दिनेश आहे. तुम्ही विचारती होता की ताई बाबा इथंच आहेत का, घराकडे कोण कोण होतं? तर बाबा गेलेले ताईकडे आणि सोनल आलेले आत्ता घराकडे, दिनेश आणि सोनल घराकडे आहेत. तर सगळं बॅगमध्ये मी पॅक करून घेतलेलं आहे आणि जी थोड्याफार वस्तू आहे ते मी पिशवीत घेणार आहे. त्याची पिशवी मी केलेली आहे, त्यामध्ये मी चिवडा ठेवलेला आहे आणि थोडीफार भजी भाकरी ते पण ठेवणार आहे. संध्याकाळचं जेवण वगैरे तिकडंच होणार आहे आमचं. आणि इकडं चेन जे आहे ना ते बसत नव्हते, कारण यामध्ये मी थोडेफार कपडे पण ठेवलेले आहेत. तर दिनेश इकडे चेन ओढून देत आहे, कारण थोडंसं मग म्हणत होता की थोडंसं जास्त भरलेलीस, मग मी थोडंसं कमी करू यामधलं, पण कमी काय करणार, सगळं जे लागणार आहेत वस्तू तेच मी ठेवलेले आहेत. तर दिनेश म्हणत होता की थोडंफार काढूया यामधलं, त्या पिशवी ठेवूया. त्या पिशवीमध्ये काही बसत नव्हतं कारण भरलेले आहे दोन्हीही. तर असं ताईनो बॅग रेडी झालेली आहे आणि सोनल आणि दिनेश इकडं खाली आलेले आहेत. कशासाठी तर मला एक छोटी बॉटल लागणार होती गंध घेण्यासाठी, आणि सगळे मी जसं रिकामे होतील तसं खाली टाकते रांगोळीचे जे भैया येतात ना त्यांना देण्यासाठी, कारण हे प्लास्टिकचे ठेवून तरी काय करणार. तर तेच सोनल जे आहे ना एक बॉटल घेऊन आलेली आहे, त्यामध्ये गंध टाकून घेणार आहे, कारण आता यांना चेहरा वगैरे धुल्यानंतर गंध लावायची सवय आहे, म्हणून म्हटलं अष्टगंध थोडंसं घ्यावं. आणि थोडंफार माझं मेकअपचं सामान मी घेतलेलं आहे, पण कुठं रस्त्यात मेकअप करणं होईल न होईल काही माहिती नाही, म्हणजे एक क्रीम पावडर इतकंच घेतलेलं आहे मी. तर सगळं झालेलं आहे रेडी, यांना फोन लावलेला आहे, आता येतील तोपर्यंत मी बसलेले आहे टी व्ही पाहत थोडा वेळ, कारण सकाळपासनं सकाळपासनं काय तीन चार दिवस झाले नुसती धावपळ चालू आहे. दीपककडे जायचं ते तर एक्साइटमेंट आहे दीपकला भेटण्याचं, पण हे जे आवरून घ्यायचं आहे ना त्यामध्ये खूप धावपळ माझी झालेली आहे तीन चार दिवस झालं. तर हे आलेले जेवण करण्यासाठी, तर टायमिंग सांगेन तर दुपारचे अडीच वाजलेले, तर आम्ही जेवण करत आहोत. तर शेंगाची पोळी वगैरे आम्ही बनवलेली आहे, तर तुम्ही कसला वेट करता, या सगळेजण शेंगाची पोळी तूप खायला. तर जेवण झालेलं आहे आमचं आणि परत गॅरेजला गेले, गेल्यानंतर एक तासानं लगेच घरी आलेले आहेत. म्हणत आहेत की चार वाजताच निघायचं आहे, कारण ट्रेन थोडंसं लवकरच निघालेली आहे. म्हणजे म्हणजे मोबाईलमध्ये मॅप टाकलं की माहिती होऊन जातं की ट्रेन कुठं आहे आणि कधी इथं पोहोचणार, पूर्ण माहिती भेटून जाते. तेच म्हणत होते की ट्रेन थोडंसं लवकर येणार आहे, तर वेळे अगोदरच आपल्याला पोहोचायचं आहे. तर मी तर रेडी आहे, कारण मला माहिती होतं यांची घाईगडबड अशीच असते, त्यामुळे मी अगोदरच बॅग रेडी केली निवांतपणे आणि मी पण रेडी झालेली आहे. आणि इकडं माझं पर्स पण मी घेतलेलं आहे, म्हणजे थोडंफार जे हे आहे ना यामध्ये ठेवलेलं आहे मी गंध वगैरे आहे ते. तर झालेले होतं रेडी, तर आता आम्ही जायला निघू. तर सोनलला ते सांगत आहे की व्यवस्थित राहा, म्हणजे कसं आहे आता सोनलवरच आहे पूर्ण घर, दिनेश पण गॅरेजला जाणार, त्यामुळे थोडंसं वाटत होतं. तर सोनल म्हणत होती काही टेन्शन घेऊ नको ताई, निवांत जावा तुम्ही. तर आता आम्ही फायनली जायला निघालेलो आहोत. मी एक पिशवी घेतली, यांना बॅग दिलेली आहे, म्हणजे दोन पिशव्या झाल्याच. विचार करत होतं की एकच घ्यावं एकच घ्यावं, पण त्यामध्ये सगळं सामान बसलेलं नाही आहे चिवडा वगैरे, त्यामुळे मी आणखीन एक पिशवी घेतलेली आहे. तर पाण्याची बॉटल वगैरे घेतलेली आहे. आता गेल्यानंतर पाणी घेणारच आहोत, तरी पण बा घरचं पाणी थोडंफार घेणार आहे. तुम्ही म्हणत होता की ताई पाणी जे आहे ना शोधून घेत जा, तर हो तुमचं योग्य आहे, शोधूनच घेणार आहे पाणी, कारण आता पावसाळा दिवस आहे, शोधून घेतलेलं बरं. बोरवेलचं पाणी तसं ठीकच व्यवस्थितच असतं, तरी पण तुमचं पण बरोबरच आहे. तर फायनली सगळं आवरलेलं आहे आणि आम्ही जायला निघालेलो. टायमिंग सांगेन तुम्हाला, तर दुपारचे चार वाजलेले आहेत आता. तर आम्ही रेल्वे स्टेशनला जाजूपर्यंत साडेचार वाजतील आणि अर्ध्या तासामध्ये ट्रेन येईल. तर पुढचा प्रवास आमचा कसा झाला याच व्हिडिओत पूर्ण दाखवेन. तर व्हिडिओ खूप मोठा होत आहे म्हणजे या व्हिडिओला मी दोन भागात डिवाईड केलेला आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा की आम्ही आमचा प्रवास कसा काय झाला, काय काय नाही. आणि ते बॅग आम्ही दोघंजण धरलेले आहे, कारण वजन आहे आणि बॅगला जी चाक आहेत ना ती इथं चालणार नाहीत, कारण इथं रोड नाही, आपल्या दारासमोर मेन रोड नाही आहे, फक्त माती दगड हेच आहे, त्यामुळे ते जमत नव्हतं. आणि माझा आवाज पण आज व्यवस्थित येत नाही आहे, खूप भयानक अशी सर्दी झालेली, पाणी चेंज झाल्यामुळे वातावरणामुळे झालं असावं. आणि अगोदरपासूनच थोडंसं माझं जे आहे ना गळा बसलेला, सर्दी हे झालेलंच होतं आणि बेंगळुरूहून आल्यानंतर तर खूपच जास्त झालेलं आहे, ते सर्दी खूप झालेली आहे मला आणि तब्येतही थोडीशी ठीक वाटत नाही आहे, त्यामुळे आवाज माझा थोडासा व्यवस्थित येत नाही आहे. आणि व्हिडिओ दोन दिवस आले नाहीत, त्यामुळे तुम्हाला आज दोन व्हिडिओ येणार आहे. ते एक अगोदर आलेला आहे, तो व्हिडिओ नाही बघितला आताही बघू शकता आणि हा व्हिडिओही नक्की बघा आणि आवडला तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तर दिनेशनं एक पेस्ट आणून दिलेला आहे, पेस्ट आम्ही घ्यायचं विसरलेलं होतं आणि आता फायनली आम्ही जायला निघालेलो. तर आम्ही प्लॅटफॉर्मवरती आलेलो आहोत, पण ट्रेन आणखीन आलेली नाही आहे, म्हणजे आम्ही पंधरा मिनिट अगोदरच आलेलो आहोत. तर आता इतक्यामध्ये ट्रेन येईल हे म्हणत होते थोडंसं लवकर, आणि तसं तर ते मोबाईलवरती पूर्ण दाखवतो की कुठं ट्रेन आहे, आणखीन पाच मिनिटात येणार असं म्हणत होते आणि वेळेतच ट्रेन आलेली होती, म्हणजे जसं पाच टायमिंग दिलेलं होतं पाच वाजताच ट्रेन आलेली होती. तर पुढचा प्रवास कसा झाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. तर बघू शकता ट्रेन आलेली आहे आणि शीट वगैरे शोधण्याचं काही झंझट नव्हतं, कारण रिझर्वेशन केलेलं आहे, त्यामुळे आपल्या आपल्या शीटा ज्या आहेत ना त्या असतातच, त्यामुळे आम्ही निवांतपणे थांबलेलो होतो. आणि जे ए सीचे असतात डबे ते मागलच्या साईडला असतात, हे म्हणत होते की मागलच्या साईडलाच आहे आपलं.